नमस्कार सर्वांना श्रीस्वामी समर्थ तुमच्या दैनंदिन जीवनात आरोग्य कसे राखावे याबाबत काही महत्त्वाच्या वीस हेल्थ टिप्स पाहूया चला तर मग पाहूया की कोणत्या टिप्स आहेत ज्यामुळे आपले जीवन निरोगी राहील आधुनिक जीवनशैलीमुळे अनेक लोकांना आरोग्याच्या समस्यांचा सामना करावा लागत आहे अनियमित दिनचर्या ताणतणाव अपूर्ण झोप आणि असंतुलित आहार यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतो आरोग्य राखण्यासाठी दैनंदिन जीवनात काही साध्या पण प्रभावी उपायांची अंमलबजावणी करणे आवश्यक आहे तुमच्या दैनंदिन जीवनात आरोग्य कसे राखावे याबाबत काही महत्त्वाच्या वीस हेल्थ टिप्स पाहूया या टिप्सचा वापर करून निरोगी आयुष्य जगण्यास सुरुवात करू शकता चला तर मग पाहूया एक सकाळी लवकर उठणे सकाळी लवकर उठण्याचे अनेक फायदे आहेत हे तुम्हाला फ्रेश आणि ॲक्टिव्ह ठेवते पहाटेच्या थंड आणि ताज्या हवेत चालणे किंवा व्यायाम करणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते सकाळी पाचच्या दरम्यान उठल्यास दिवसभर आळस कमी येतो दोन नियमित व्यायाम करणे दुसरा आहे नियमित व्यायाम करणे रोजच्या व्यायामामुळे शरीरातील सर्व अवयव निरोगी राहतात व्यायामामुळे ब्लड सर्क्युलेशन सुधारते पचनक्रिया सुधारते आणि वजन नियंत्रित राहते योग धावणे चालणे सायकल चालवणे किंवा जिममध्ये व्यायाम करणे हे चांगले पर्याय आहेत रो रोजच्या व्यायामाची एक ठराविक वेळ असावी आणि दररोज किमान तीस मिनिटे तरी व्यायाम करावा तीन संतुलित आहार आरोग्यासाठी संतुलित आहार घेणे महत्त्वाचे आहे आपल्या आहारात सर्व प्रकारचे पोषक घटक असावेत यामध्ये प्रोटीन विटॅमिन खनिजे आणि फायबर असणे आवश्यक आहे फळे भाज्या धान्य कडधान्ये आणि दुग्ध दुग्धजन्य पदार्थ आहारात समावेश करा चार पुरेशी झोप पुरेशी झोप घेतल्याने शरीर आणि मन ताजेतवाने राहते दररोज किमान सात ते आठ तासाची झोप घेणे आवश्यक आहे झोप जर पूरक झाली नाही तर मानसिक आणि शारीरिक ताण वाढू शकतो पाच स्ट्रेस कमी करणे स्ट्रेस आणि चिंता आरोग्यावर निगेटिव्ह परिणाम करू शक करू शकतात स्ट्रेस कमी कमी करण्यासाठी मेडिटेशन योग किंवा श्वसनाचे व्यायाम करणे फायदेशीर आहे तुम्हाला तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टींमध्ये वेल घालवणे पुस्तकं वाचन संगीत संगीत ऐकणे हे देखील ताण कमी करू शकतात सहा भरपूर पाणी पिणे दिवसभरात पुरेसे पाणी पिणे अत्यंत गरजेचे आहे पाण्यामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि त्वचा चमकदार राहते दररोज किमान आठ ते दहा ग्लास पाणी प्या पाण्याच्या कमतरतेमुळे डिहायड्रेशन होऊ शकते ज्यामुळे थकवा डोकेदुखी आणि एकाग्रता कमी होण्याची शक्यता असते पाणी पिल्याने शरीराच्या सर्व कार्यप्रणाली व्यवस्थित कार्य करतात तुम्ही लिंबू पुदिना किंवा फलांच्या तुकड्यासह पाणी अधिक स्वादिष्ट करू शकता सात स्वच्छता पाळणे स्वच्छता पालणे आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे नियमितपणे हात धुणे आंघोळ करणे दात घासणे या गोष्टींची काळजी घ्या स्वच्छता राखल्यामुळे संसर्गजन्य रोगांपासून बचाव होतो आठ मद्यपान करू नये तंबाखू किंवा गुटखा यासारख्या विषारी वस्तूचे सेवन करू नये हे सर्व आरोग्यासाठी हानिकारक आहेत हे अनेक गंभीर आजारांना कारणीभूत ठरू शकतात तंबाखू आणि सिगारेट तंबाखू आणि सिगारेट टाळल्यास कॅन्सर होण्यापासून बचाव होतो नऊ नियमित आरोग्य तपासणी आपल्या आरोग्याची नियमित तपासणी करणे महत्त्वाचे आहे जसे की संपूर्ण रक्त तपासणी मधुमेह तपासणी कॉलेस्ट्रॉल तपासणी लिवर फॅक्शन टेस्ट म्हणजेच एल एफ टी किडनी फॅक्शन टेस्ट के एफ टी इत्यादी यामुळे कोणतेही आजार लवकर ओळखता येतात आणि त्यावर योग्य वेळी उपचार घेता येतात आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने नियमित आरोग्य तपासणी करून घ्या दहा संतुलित मानसिक आरोग्य शारीरिक आरोग्यासोबतच मानसिक आरोग्यही महत्त्वाचे आहे आपले विचार पॉझिटिव्ह ठेवा मेंटल, मेंटल स्ट्रेस टाळा मेंटल स्ट्रेस टाळा आणि जीवनातील छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्या आपल्याला आवडणाऱ्या गोष्टी करा आणि नेहमी हसत राहा अकरा फळे आणि भाज्यांचा आहारात समावेश करून घ्या फळे आणि भाज्यांचा आहारात समावेश करून घ्या फळे आणि भाज्यांमध्ये आवश्यक विटॅमिन्स आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात त्यामुळे दररोजच्या आहारात त्यामुळे दररोजच्या आहारात फळे आणि भाज्यांचा समावेश करावा यामुळे यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि शरीर तंदुरुस्त राहते फळे आणि भाज्यांमधील फायबर मुले पचनशक्ती सुधारते आणि वजन वजन नियंत्रित राहते विविध रंगाची फळे आणि भाज्या खाण्याचा प्रयत्न करा कारण प्रत्येक रंगांचे वेगवेगळे पोषक घटक असतात ती यामुळे त्वचा केस आणि एकूणच शारीरिक आरोग्य सुधारते बारा अल्कोहोलचे सेवन मर्यादित ठेवा अल्कोहोलचे सेवन मर्यादित ठेवल्याने आरोग्यावर होणारे नकारात्मक परिणाम कमी होतात अधिक प्रमाणात अल्कोहोलचे सेवन केल्याने लिव्हर लंग्स हार्ट आणि इतर अवयव अवयवांवर परिणाम होऊ शकतो तेरा गोड पदार्थांचे सेवन कमी करा गोड पदार्थांचे सेवन पदार्थांचे अधिक सेवन केल्याने वजन वाढू शकते आणि डायबिटीस सारखे आजार होऊ शकतात त्यामुळे गोड पदार्थांचे सेवन मर्यादित ठेवा ठेवावे आणि शक्यतो नैसर्गिक गोड पदार्थाचा समावेश करावा जसे की फळे चौदा वजनावर नियंत्रण ठेवा तंदुरुस्त राहण्यासाठी वजनांवर वजनावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे वजन वाढल्याने अनेक अनेक आजार होऊ शकतात संतुलित आहार रोज व्यायाम आणि चार आठ तास झोप यामुळे वजन नियंत्रणात राहते पंधरा धूम्रपान टाळा धूम्रपान आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक का आहे यामुळे फुफ्फुसाचे विकार हृदयविकार आणि कर्करोग होण्याचा धोका वाढतो त्यामुळे धूम्रपान टाळावे आणि निरोगी जीवन जगावे सोळा नियमित अंतराने थोडेसे खाणे दर तीन चार तासाने थोडेसे खाणे आरोग्यासाठी चांगले असते यामुळे पचनशक्ती सुधारते आणि ऊर्जा टिकून राहते त्यामुळे मोठ्या प्रमाणात त्यामुळे मोठ्या प्रमाणात एका एका वेली खाण्यापेक्षा नियमित अंतराने थोडेसे खाण्याची सवय लावा सतरा ताजे अन्न खाणे ताजे अन्न ताज्या आणि घरगुती अन्न खाणे आरोग्यासाठी सर्वोत्तम आहे बाहेरचे अन्न टाळा आणि शक्यतो ताजे आणि पौष्टिक अन्न खा यामुळे पचनशक्ती सुधारते आणि शरीर निरोगी राहते अठरा नियमित व्य नियमित वेला पाळणे म्हणजेच नियमित वेली जेवण करणे झोपणे आणि उठणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे यामुळे शरीराची जैविक घडी स्थिर राहते आणि पचनशक्तीसुद्धा सुधारते त्यामुळे नियमित वेला पाळण्याची सवय लावा एकोणीस पुरेशी विश्रांती घेणे कामाच्या दरम्यान पुरेशी विश्रांती घेणे आवश्यक आहे यामुळे ताण कमी होतो आणि कार्यक्षमता वाढते दर दोन तासांनी थोडा वेळ विश्रांती घ्या आणि ताजेतवाने व्हा विश्रांतीमुळे मन शांत होते आणि नवीन ऊर्जा मिळते विश्रांतीदरम्यान काही श्वासाचे व्यायाम मेडिटेशन किंवा स्ट्रेस कमी करण्यासाठी हलक्या खेलांचा समावेश करा दिवसभरात काही मिनिटांचा ब्रेक घेणे आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी उपयुक्त ठरते विश्रांतीमुळे एकाग्रता सुधारते आणि कामात उत्साह वाढतो वीस सकारात्मक विचार म्हणजेच पॉझिटिव्ह थॉट्स सकारात्मक विचार आणि दृष्टिकोन आरोग्यासाठी महत्त्वाचे आहेत नेहमी सकारात्मक विचार करा ताण कमी करा आणि जीवनातील प्रत्येक क्षणांचा आनंद घ्या सकारात्मक विचारांमुळे मानसिक आरोग्य सुधारते आणि जीवनात आनंद येतो या आरोग्य टिप्स तुम्हाला निरोगी आणि तंदुरुस्त ठेवण्यास मदत करतील आपल्या दैनंदिन जीवनात आपल्या दैनंदिन जीवनात या टिप्सचा अवलंब नक्की करा आणि निरोगी जीवन जगा निरोगी जीवन जगण्यासाठी या साध्या सवयींचा अवलंब करा आणि तुमच्या जीवनात पॉझिटिव्ह बदल घडवा नियमित व्यायाम संतुलित आहार पुरेशी झोप आणि ताण कमी करण्याच्या उपायाने तुम्ही तुमचे आरोग्य उत्तम राखू शकता यामुळे या, या टिप्सचा अवलंब करा आणि निरोगी तंदुरुस्त आणि आनंदी जीवन जगा अशा प्रकारे आपण पाहिलं की आपल्या दैनंदिन जीवनात आरोग्य कसे राखावे याबाबत आपण काही महत्त्वाच्या वीस हेल्थ टिप्स पाहिल्या या टिप्स तुम्हाला आवडल्या असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये धन्यवाद श्रीस्वामी समर्थ जय जयस्वामी समर्थ